नमस्कार, Veg Varieties आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. कोकणी माणसाच्या मनाला आणि जिभेला तृप्त करणारा खास पारंपरिक पदार्थ म्हणजे काकडीचं गोड धोंडस. बघायला गेलं तर हे केक सारखंच असतं, चविष्ट, रुचकर आणि झटपट होणारं. चला तर मग बघूया हा पारंपरिक पदार्थ कसा करायचा ते.
आपण अनेक प्रकारचे केक बघतो, खातो, रवा केक खातो, मैदा केक खातो, तसेच अनेक फ्लेवर्सचे केक खातो. पण आज आपण घरगुती पौष्टिक असा आगळा वेगळा काकडीचा केक करून बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण ही काकडी सोलून किसून घेतले. तुमची कोवळी काकडी असेल तर सालासहित किसली तरी पण चालेल. गूळ घेतलेला आहे, इडली रवा असतो तो इडली रवा घेतलेला आहे. फ्लेवरसाठी थोडंसं केशर वेलची सिरप घेतलेला आहे. सजावटीसाठी हे बदाम काजूचे काप घेतलेले आहेत. आता आपला हा 3 वाट्या काकडीचा रस आहे, त्या काकडीच्या पाण्यासहित हा किस काकडीचा घ्यायचा. आता यामध्ये आपण हा 3 वाट्या आपला हा काकडीचा किस आहे, तर 1.5 ते 1.75 वाट्या गूळ घालायचा. आपल्याला ज्या प्रमाणात गोड पाहिजे त्या प्रमाणात तो घालायचा. किंचितसं कुठल्याही गोड पदार्थात आपण किंचित मीठ घालतो, तसं याच्यात एक चिमूटभर मीठ घालायचं आणि हे सगळं मिक्स करून गॅसवर गूळ विरघळून याला छान कड काढून घ्यायचा. म्हणजे आपली काकडी शिजते, गूळही बारीक होतो, थोडं पाणीही कमी होतं. हे आपलं आता छान शिजलंय, कड आलाय, गूळही विरघळलाय. आपण आता हे गॅसवरून खाली काढून घेऊया, गार करून घेऊया. तर हा इडली रवा जो घेतलेला आहे तो 1 चमचा तुपावर भाजून घेऊया हलकासा. आपला हा रवा आता भाजून झालाय. हा बघा, थोडासा त्याचा कलर चेंज झालाय, जास्त भाजायचं नाही. आता हा पण आपण गार करून घेऊया. आपला आता हा काकडीचा जो काकडी गुळाचा ठेवलेला गार करत ठेवलेला आहे ते गार झालंय. त्यामध्ये आपला हा भाजलेला इडली रवा आपण घालूया, तोही गार झालेला आहे. तर छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण 1 चमचा केशर वेलची सिरप घालूया.
तेही असं मिक्स करून घेऊया. आणि आपण हा केक करण्यासाठी हा टीन तळाला तूप लावून तयार करून ठेवला आहे, त्यामध्ये आता हे आपण ओतून घेऊया. आपण असं हाताने सारखं करून घेतलंय. आता यावर आपण हे सुक्या मेव्याचे काप करून ठेवले ते घालूया. हे वाफवून घेण्यासाठी असं एक भांडं घेऊन त्यामध्ये खाली पाणी घालून त्यावर हे ठेवूया. आता हे ह्या भांड्यामध्ये आपण असं वाफ काढण्यासाठी ठेवूया आणि हे 20 मिनिटं आपण शिजवून घेऊया. असं हे झाकण ठेवूया आणि हे 20 मिनिटं आपण शिजवून घेऊया. आता 20 मिनिटं झालेली आहेत, आपण हे झाकण काढूया. हा बघा, आपला हा केक तयार झालाय. गॅस बंद करूया. हे झालंय की नाही हे ओळखण्यासाठी ही सुरी आत खोचून बघायची. सुरीला चिकटला नाही म्हणजे परफेक्ट केक तयार आहे. आता आपण हा गार करू, मग कट करूया. आता आपण हा केक गार झालेला आहे, कट करूया.
हे काकडीचं गोड धोंडस म्हणजेच केक, काकडीचा केक देखील आपण ह्याला म्हणू शकतो. बघायला गेलं तर हा नुसता एक पदार्थच नाहीये, तर कोकणातील खाद्य संस्कृतीचा एक भागच आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा हे कोकणी पारंपरिक रुचकर चविष्ट असं काकडीचं धोंडस. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.